माझं ॲक्च्युली शेवटपर्यंत कन्फर्म नव्हतं मी येणार आहे की नाही येणार आहे. माझ्या ओळखीतल्या बायका मला म्हणतात की तू इतकी गोड आहेस, असं एक्सपेक्टच नाही करत की तू इतकं वाईट काम करू शकते, तेव्हा बरं वाटतं. आजचं इथे येण्याचं मेन कारण अवॉर्ड नाही आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा आहे आणि या पुरस्कार सोहळ्यात एका सुंदर अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. कशी आहेस ताई?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे ताई. लुक अगदीच फार छान आहे आणि वेगळा आहे. लुक बद्दल काय सांगशील? कोणी डिझाईन केलाय?
आमची लाडकी, म्हणजे माझी लाडकी ॲक्च्युली देविका मांजरेकर, ती आमच्या शोचं पण स्टायलिंग करते आणि तिला माहिती आहे माझी बॉडी, मी कशी दिसते, मी काय व्यवस्थित छान कॅरी करू शकते. आणि जसं आम्हाला स्टार प्रवाहाने सांगितलं होतं की मॉडर्न आणि त्याला थोडासा ट्रेडिशनल टच, सो ही जी बुगडी आहे किंवा हे सगळं जे आहे ही ट्रेडिशनल ज्वेलरी आहे आणि लुक माझा मॉडर्न आहे. सो एव्हरीथिंग गोज टू आमचं लाडकं बाळा देविका.
किती दिवस आधीपासून तयारी चालू होते या लुकसाठी?
माझं ॲक्च्युली शेवटपर्यंत कन्फर्म नव्हतं मी येणार आहे की नाही येणार आहे. म्हणजे मी आधी तिला म्हणाले की मी येते, पण म्हणजे आमच्या काश्मीरी, माझे जे सासू सासरे, माझी जी फॅमिली आहे त्यांच्यामध्ये काश्मीरी लोकांमध्ये महाशिवरात्री is like Diwali, तर मग महाशिवरात्री होती आणि मी जाणार होते त्यांच्याकडे. सो असं शेवटपर्यंत काही फायनल नव्हतं, 3 दिवसात केलंय हे सगळं देविकाने, हा कमाल.
बरं ताई, जेव्हा आपण ड्रेस वेअर करतो तेव्हा आपण स्वतःला आरशात बघतो आणि आपल्याला माहित नसतं आपण कसं दिसणार आहोत, पण आता फायनल लुक जेव्हा स्वतःला पाहिलं, काय वाटलं, काय फिलिंग होती?
खूप भारी वाटलं. म्हणजे मी तर देविकाला इतकं पिडलं, देविका खूप असं आपण नॉर्मल तर नाही वाटणार, कारण की आपण खूप काही ग्लॉसी करत नाहीये, टिकल्या नाहीये आणि झिळमिळ नाहीये, काहीच नाहीये. तिचं विजन खूप क्लिअर होतं. ती मला म्हणाली आपण काहीही जास्त ॲड करणार नाही, ज्वेलरी पण जास्त नाही आणि काहीच नाही, तू तेच खूप क्लासी पद्धतीने कॅरी करशील ह्याची मला खात्री आहे. आणि I was like okay, तुला आहे ना मग मला. आणि फायनली जेव्हा मेकअप झाला, धर्मेश दादांनी खूप छान मेकअप केला आहे, कल्पनाताईने हेअर केलेत आणि हे सगळं लुक जेव्हा मी मिररमध्ये बघितलं तेव्हा मला असं वाटलं की येस, it's looking good. <laughs>
बरं ताई, आता तू पुरस्कार सोहळ्यात आलेली आहेस, लक्ष्मीच्या पावलांनी या सुंदर मालिकेत उत्कृष्ट भूमिका साकारतीयस. मालिकेबद्दल काय सांगशील आणि आता पुरस्कारची धाकधूक आहे का? पुरस्कार मिळणार नाही मिळणार, जी काही असेल ती?
माझं ॲक्च्युली आजचं इथे येण्याचं मेन कारण अवॉर्ड नाही आहे खरं तर, सगळ्यांना भेटणं होतं. आणि जसं मी मागच्या वेळी पण म्हणाले होते की स्टार परिवार, it's like एका परिवारामध्ये खूप सगळे शोज आहेत आणि मग बऱ्याच आपल्या फ्रेंड्सना, आपल्या जुन्या कोलिग्सना भेटायला मिळतं. सो माझी एक्साइटमेंट तीच होती आणि अवॉर्ड मिळाला तर सोने पे सुहागा. <laughs>
बरं, जेव्हा लुक रेडी झाला फायनल लुक मध्ये, आता कोणाकडून कॉम्प्लिमेंट्स मिळालेत, काय सांगशील?
प्रत्येकाकडून मिळालेत. <laughs> सो छान वाटतंय.
आणि आता बऱ्याच ब्रेक नंतर, थोड्या ब्रेक नंतर तू पुन्हा स्टार प्रवाहावर झळकतीयस आणि उत्कृष्ट काम करतेस, त्याबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतंय. म्हणजे ऍक्च्युली जेव्हा तुम्ही एखादा निगेटिव्ह रोल करता तेव्हा तुम्हाला पण असं अपेक्षित असतं की लोकांना काय त्यांचा फीडबॅक काय आहे. आणि जेव्हा लोकांची चिडचिड होते किंवा बऱ्याच माझ्या ओळखीतल्या बायका मला म्हणतात की तू इतकी गोड आहेस, असं एक्सपेक्टच नाही करत की तू इतकं वाईट काम करू शकते, तेव्हा बरं वाटतं. म्हणजे चांगलं आहे, आपण आपली गाडी ट्रॅकवर आहे.
Thank you so much Sai, आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.